आज करूयात सोलापुरी धपाटे आणि दह्याची खमंग चटणी. पारंपरिक पद्धतीचा पोटभरीचा नाश्ता. मनात आलं ना की लगेच करता येईल इतकं मोजकं साहित्य लागतं. परातीत घेऊयात गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन, चिरलेली कोथिंबीर, लसूण मिरचीचा ठेचा, पांढरे तीळ, जिरेपूड, धनेपूड, हळद, मिरची पावडर आणि मीठ. सगळे जिन्नस या पिठांना चांगले एकजीव करून घ्यायचे. एकदा कॅप्शन चेक करा, पिठांचं प्रमाण बरोबर दिलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मध्यम सैलसर मळायचं. याला मध्यम सैलसर मळलं लगेच धपाटे करायला घ्यायचे, भिजत ठेवायचं नाही कारण ज्वारीचं पीठ वापरले. आता गव्हाचं पीठ लावायचं आणि लहान लहान उंडे करून घ्यायचे. आता एक उंडा घेतला, थोडं थोडं गव्हाचं पीठ लावायचं आणि चपातीपेक्षा किंचित जाडसर लाटायचं. धपाटं असं लाटून घेतलं, तवा मध्यम गरम झाला की धपाटं भाजायला टाकायचं आणि तेल किंवा तूप लावून ते मोठ्या आचेवर भाजायचं, मंद आचेवर भाजायचं नाही. मस्त खरपूस असं धपाटं भाजून झालंय. आता लगेच दह्याची चटणी करूयात. भांड्यामध्ये घेतलंय ताजं दही, त्यामध्ये घालायचं आहे भाजलेला दाण्याचा जाडसर कूट, थोडीशी मिरची पावडर, मीठ आणि याला मिसळून घ्यायचं. आता एका कढल्यामध्ये फोडणीसाठी 2 चमचे तेल तापवलं, तुम्ही तूप वापरू शकता. तेल तापलं की यामध्ये घालायची मोहरी, मोहरी तडतडली की घालूयात हिंग आणि कढीपत्ता. ही फोडणी दह्यावर घालायची, याला मिसळायचं आणि ही मस्त दह्याची चटणी तयार झाली. मस्त गरमागरम खुसखुशीत असे धपाटे आणि सोबत दह्याची चटणी. प्रेमात पडाल इतकी भारी चव लागते. नक्की करून बघा. अशाच रेसिपीजसाठी फॉलो करा. Happy cooking.